या देशाला खाद्य संस्कृतीचा हजारो वर्षांचा इतिहास आहे आणि तो चविष्ट इतिहास आहे, जिभेचा चोचला पुरवणारा इतिहास आहे. त्या इतिहासामध्ये नॉन व्हेजिटेरियन हे मांसाहार वर्ज्य केलेलं नाही. या देशातला 80% बहुजन, म्हणजे इथे बहुजनांची संख्या 100पैकी 80 आहे. भारतामध्ये 100पैकी 80 जण हे बहुजन आहेत. महाराष्ट्रामध्ये पैकी महाराष्ट्रात सुद्धा लोकसंख्येच्या 80% लोक बहुजन आहेत. यांना शाकाहारी हे सात्विक आहे असं म्हणत, मग आम्ही जे काय खातो ते काय असतं, म्हणजे हे क्षुद्र आहेत, हे नीच आहेत, हे घाणेरडे आहेत, हे घाणेरडं अन्न खातात असं तुम्हाला सांगायचं का? हा परत डिस्क्रिमिनेशनचा भाग आहे, हा भेदभावाचा भाग आहे. हे खाद्य संस्कृतीवर येत आहे. तुम्ही विचार करा की आपण जे बकरे खातो, कोंबड्या खातो, ह्याच्याने किती घरं चालतात, हे किती खटकाची दुकानं चालतात. एक हा राष्ट्रीय इकॉनॉमीचा भाग आहे ना. गावामध्ये एक तरी खटकाचं दुकान असतं ना, तो चार बोकडं आणतो, तो चार बोकडं कोणाकडून आणतो? शेतकऱ्याकडनं आणतो. बोकड हा असा एकच प्राणी आहे ज्याचा एकही अवयव वाया जात नाही, सगळा अवयव खाल्ला जातो. तेव्हा हे जे काय सुरू झालंय शाकाहारी आणि मांसाहारी, हा नवीन एक जाळं टाकलेलं आहे की तुम्ही किती खाली आहात. आणि 80% माणसं ही जर शाकाहार आणि मांसाहाराच्या जाळ्यात अडकली तर या देशातली आणि महाराष्ट्रातले 80% लोक ही क्षुद्र म्हणून जगावं लागेल तुम्हाला, कारण का तुम्ही मांसाहारी आहात. देशामध्ये जवळजवळ 5-10 हजार वर्षापूर्वीपासून एक खाद्य संस्कृती निर्माण होत आली. महाराष्ट्र असो, पश्चिम बंगाल असो, ओडिसा असो, हिमाचल प्रदेशमधली देवी असो, या सगळ्यांना मांसाहाराचा भोग चढवला जातो. आपल्या इथे एकविरा देवी असो, खंडोबा असो, तुळजाई असो, आणि ह्या देवींना आणि या देवतांना मानणारा वर्ग हा एकेकाळचा तसा बघायला गेलं तर क्षुद्र आहे.
ज्या पद्धतीने शाकाहारीचा आग्रह आता धरला जातोय आणि नवीन जे काही तयार होत आहे, एक नवीन जातीयवाद तयार होण्याच्या दृष्टीने आपण पुढे जातो आहोत. म्हणजे जी माणसं मांसाहार करतात ती क्षुद्र आहेत, ती नीच आहेत, ती घाणेरडी आहेत, असं आहे. या इथला मागासवर्गीय आहे, या इथला म्हणजे इथला सगळे बहुजन हे मांसाहार करतातच. मग ते काय नीच आहेत का? ते घाणेरडे आहेत का? आणि आपल्या इथे पुन्हा पुराणामध्ये लिहिलंय की जो माणूस खातो ते देव खातो आणि त्याचाच नैवेद्य केला जातो. आपण आपल्या गौराईला जेव्हा आम्ही कोळीवाड्यांमध्ये फिरतो तेव्हा तिला मच्छीचं नैवेद्य दाखवलं जातं ना. कलकत्त्याच्या कालिका मातेला मच्छीचं नैवेद्य दाखवलं जातं ना. आपल्या इथे अनेक ठिकाणी बोकडं मारली जातात ना. अनेक यात्रांमध्ये बोकडं कोंबडं हे मारले जातात ना. ही नवीन जी संस्कृती लादली जाते, सावधान, एक नवीन डिस्क्रिमिनेशन, भेदभाव सुरू होईल की शाकाहारी हे म्हणजे उच्च आहेत आणि मांसाहारी हे नीच, खालच्या जातीचे, दरिद्री असा त्यांचा उल्लेख केला जाईल. धोका इथे, धोका दुसरीकडे नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.